नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता आम्ही मार्केटला जातोय. ते गायत्रीला का त्या बांगड्या वगैरे, काय हार वगैरे काय घ्यायचं आहे, ते उद्या जाणार आहे गावी. मग अरे हार म्हणजे ते गळ्यातलं काय आहे की घेणार आहेस तू? काय नाही घेणार? <laughs> मग कशाला जाते मार्केटला?
मार्केटला बाजार करायला.
बाजार करायला. त्रिशू, इकडे बघ, हाय कर, हाय. <laughs> तेव्हा खेळते तिथं. तर तेच मित्रांनो, आता आम्ही मार्केटला जातोय, तर बघू आता काय काय घ्यायचं आहे, काय काय नाही तिला. काय आलं?
जास्त मोठी वाटते रे टिकली.
टिकली? ठीक आहे, चल मग जाऊया. चला, आम्ही आता मार्केटला भेटू आपण. चला. खूप म्हणजे खूपच जास्त प्रमाणात ऊन आहे, म्हणजे विचारूच नका तुम्ही. सकाळपासून तर पाऊस चालू आहे आणि ऊन पण तेवढंच पडतं आहे. म्हणजे पाऊस जेवढा पडतोय तेवढं ऊन पडतोय. रस्ते बघून घ्या तुम्ही, रस्त्यांची काय हालत करून ठेवली आहे ती. पूर्ण चिखलच चिखल झाला आहे. तुम्हाला वाटतात मुंबईचे रस्ते खूप भारी आहेत असं तसं, फक्त ते बांद्रा दादर साईडला जाणार ना तिकडचेच रस्ते तुम्हाला बरे वाटतील. हे रस्त्यांची हालत बघून घ्या काय आहे तुम्ही. आता थोडासाच पाऊस पडला तरी एवढी गर्दी आहे. बघा, गायत्रीने आता बांगड्या बांगड्या वगैरे घेतल्यात. आता तिला ते अजून काय ते गळ्यातली ती पोत वगैरे बोलतात ते घ्यायचं आहे तिला. ते तिच्या मम्मीला व्हिडिओ कॉल केला होता, म्हणजे माझ्या सासूला, तर ते बांगड्या दाखवते ती. तर तिला ते किराणा पण घ्यायचा होता. म्हटलं चाल घे म्हटलं, तुला काय काय घ्यायचं आहे काय नाही. आजच्या दिवसासाठी बिर्याणीचं सामान घेते ती. आणि तिला काय ते सुरतला पण घेऊन जायचे तांदूळ वगैरे, ते इडलीचे बोलतात ना, इडलीचे तांदूळ वगैरे. चालेल म्हटलं, घे म्हटलं, ते इडलीचे पण तांदूळ घेऊन घे म्हटलं. त्याच्यानंतर ते भांड्यांच्या दुकानात गेलो, ते भांडे घासायचं नसतं का, काय बोलतात ते घिसणी, ते काय काय असते ते घेतलं तिने. म्हटलं ठीक आहे, चल जाऊ. परत त्रिशू बोलायला लागली, चला म्हणे आपल्याला रस प्यायचा आहे. त्रिशू म्हणजे ते मार्केटला गेल्यावर त्रिशूला रस प्यायलाच पाहिजे. ते बघा, ते आता रस प्यायला घेऊन चालली ती. चला आता रस वगैरे पितो आम्ही. गायत्रीला पण रस वगैरे पाजून पितो, कारण की गरमी जेवढी पडते थंड प्यायचंच मन होत आहे. हे बघा, ही त्रिशू कशी रस पिते ते बघा, <laughs> हे गायत्री. तर ठीक आहे मित्रांनो, आता म्हणजे जास्त काही सामान नव्हता, थोडाफार सामान घ्यायचा होता. त्याच्यानंतर आपला गायत्रीला समोसा पण खायचा होता. म्हटलं ठीक आहे, खाऊन घे समोसा वगैरे खाऊन घे म्हटलं. पार्सल पण घेऊन घेतले समोसे वगैरे. त्याच्यानंतर परत ते समोसा खाऊन रिटर्न आलं. गायत्री म्हणजे मला एखादी घालायला कपडे पाहिजे, म्हणजे कपडे घ्यायचे आहेत म्हणे. म्हटलं ठीक आहे, चल कपडे बघूया म्हटलं, तुला काय ते कुर्ता बिडता काय पाहिजे ते घेऊया. हे कपड्यांच्या दुकानात गेलो, खूप म्हणजे खूपच महाग मित्रांनो. जाऊ द्या, हातात ते कपडे वगैरे काही घेतले नाही, पण मोबाईल आम्ही त्या कपड्याच्या दुकानातच विसरून आलो. परत मोबाईल घ्यायला गेलो. आणि आता हे गायत्री काय भाजीपाला वगैरे काय घेते, तेच आपले टमाटर कांदे वगैरे घेईल, बिर्याणीसाठी जे सामान लागणार आहे ते घेणार आहे आता. ठीक आहे मित्रांनो, बघू. चला मित्रांनो, आलो आता घरी. हा बघा, एवढा सामान गायत्रीने घेतला. ते काय काकड्या बिकड्या, टमाटर कांदे वगैरे, चिकन, म्हणजे बराच सामान घेतला इथं. तेव्हा गायत्रीला किती थकायला झालं, झोपली ती. <laughs> ए, एवढं थकायला झालं गायत्री? तू काय खाते? बनाना? हा, तुम्ही दोघं जण काय खातात? बनाना खातात? प्रमाणच्या बाहेर गरमी होते. काय आलं?
हात गेले. काय आलं हा त्रिशो?
हे बघा ना. दे मी काढून.
दे ते मम्मी काढून देते बघ.
हे बघा ना.
हे बघ, हे गायत्रीला किती थकायला झालं तर.
सांगते बाईक घ्या, बाईक बाईक पण घेत नाहीत तुम्ही.
तेव्हा डान्स करते ही. काय? बाईक पण घेत नाही. मग मला काही एवढी पगार आहे का गायत्री?
हा, मग आपले सबस्क्रायबर साथ नाही देत आपल्याला.
सबस्क्रायबर पण साथ नाही देत.
काय करायचं?
घेऊ ना बाईक पण घेऊ, सगळ्या गोष्टी होतील ना गायत्री. प्रत्येक गोष्टीला टाईम लागतो ना.
असं नाही का?
ठीक आहे, चला मित्रांनो, आता आलो तर आम्ही घरी, तर सामान वगैरे घेतलं. आता गायत्री जाणार आहे उद्या, तर त्या काय त्या बांगड्या वगैरे तिला काय घ्यायचे ते घेतले तिने. आता संध्याकाळी कसं काय टाईम नाही भेटणार आहे तिचा. आता भाऊ पण येतोय, म्हणजे 1-2 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत येऊन जाईल. ते आता जेवण वगैरे बनवणार आहे ते आता. चल, बाय बाय कर गायत्री.
Bye bye.
Bye bye bye.